हे जे अभियान आहे हे पाच मार्च पासून पाच मार्च दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस आणि यासाठी जो चावडी वाचन व गणन कार्यक्रम आज आपण शाळेमध्ये राबवत आहोत, या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या प्रशालेचे प्राचार्य श्री कांबळे सर, पर्यवेक्षिका सौ गोगटे मॅडम, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे माननीय मंगेशजी पांचाळ, त्याचबरोबर आपल्या प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक आणि परीक्षा विभाग प्रमुख श्री पालकर सर, पाचवीच्या वर्ग शिक्षिका सौ पाटील मॅडम, त्याचबरोबर मराठीच्या शिक्षिका सौ सावंत देसाई मॅडम, सारंग सर, त्याचबरोबर उपस्थित सर्व पालक व विद्यार्थी बंधू भगिनी सर्वांचं या कार्यक्रमांच्या निमित्ताने मी स्वागत करते आणि सौ पाटील मॅडमना विनंती करते की मान्यवरांचं त्यांनी पुष्पगुच्छ देऊन, पुष्प देऊन स्वागत करावं.
चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठाय उठवायचे. पण छे, चिंटू काही उठायचा नाही. शाळेची घंटा वाजली की घाईघाईने आंघोळ उरकून गणवेश घालून धावत पळत शाळेत जायचा. विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडवायची. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा मुले चिंटूसोबत खेळतही नसत. त्याला आपलाच राग यायचा. तो नाराज राहायचा. तो स्वतःवरच रुसायचा. काय करावे याचा एकटाच विचार करत बसायचा. एक दिवस चिंटूला एकटाच बसलेला पाहून त्या त्याची ऋतुजाताई जवळ आली. चिंटूला म्हणाली, चिंटू, काय झाले रे? चिंटू म्हणाला, बघ ना, माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही. मला खूप वाईट वाटतं. अरे एवढंच ना? हे बघ चिंटू, मी तुला करायचं काय करायचं ते सांगतो. करशील ना तू? ऐकशील ना माझं? ऋतुजा म्हणाली. चिंटू म्हणाला, हो, ऐकेन ना मी सगळे, सांग ना. ऋतुजा म्हणाली, हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचं, शौचास जाऊन यायचं, हात पाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, अंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा. असे दररोज केले की सगळे तुझे मित्र होतील. चिंटूला हे पटले. दुसरा दिवस उजाडला. कोणीही न सांगता चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजाताईने सांगितलेले सगळे केले. अभ्यासाला बसला. आई बाबांना आनंद झाला. शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिले. चिंटू सुंदर दिसत होता. तो फारच खुशीत होता. चिंटू नाचतच शाळेत गेला. चिंटू मोठे.
उठायचा. आई बाबा लवकर आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही. शाळेची घंटी वाजली की घाईघाईने आंघोळ उठून गणवेश घालून धावत पळत शाळेत जायचा. विस्कटलेले केस, चिडले चिबडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडवायची. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा चिंटूसोबत खेळतही नसत. त्याला आपलाच राग यायचा. तो नाराज राहायचा. तो स्वतः.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाय, पुस्तक वाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा, काढा कोणीतरी तो उपाय. पाडे.
दुसरा दिवस उजाडला. कोणीही न सांगता चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजाताई सांगितलेले सगळे केले. अभ्यासाला बसला. आई-बाबांना आनंद झाला. शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिले. चिंटू सुंदर दिसत होता. तो फारच खुशी होता. चिंटू नाचत नाचत शाळेत गेला. चिंटूभोवती मुले गोळा झाली. स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. शिक्षकांनी चिंटूचे कौतुक केले. चिंटू आनंदाने हसू लागला.
कंदमुळे, फळे, पानाफुलांनी भरलेले घनदाट जंगल. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सान्निध्यात राहून, निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले निय जीवन जगत होते. अशा या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षांचा इतिहास आहे. सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर राष्ट्र भारतभर प्रसिद्ध आहे.
आहे. होळी होलिकोत्सवाची सुरुवात माघ पौर्णिमेला दांडापूजनाने होते. आदिवासींच्या संस्कृतीत परंपरेने आलेल्या दांडापूजनाला विशेष महत्त्व आहे. होळी पौर्णिमेला दांडापूजन झाले की सातपुड्यातील वाडा.
दोन, तीन,
इंग्लिशमध्ये एक इंग्लिश सेमीचेच ना म्हटलं तर चालेल.
one, two, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three, thirty four, thirty five.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-six, thirty-seven, thirty-eight, thirty-nine, forty, forty-one, forty-two, forty-three, forty-four.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
I am Satish Nagare.
तुझं पण सांग, त्याचं सांग.
Parth Bharat Kamble. Forty five.
आता तू काउंट, ए थांब थांब, ए थांब थांब बाळा, तो काउंट करून दे आणि तू तेवढं टाकत जायचं, कळलं? स्टार्ट. हा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, Thirty four, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, forty, forty one, forty two, forty three, forty four, forty five. माझे नाव शुभ्रा मिलिंद सावंत. मी ही इयत्ता पाचवीला आहे. परिस्थिती, प्लॅस्टिक, बांगड्या, उत्सव, चक्कर, हत्यार, उष्णता, उन्हाळा, ईश्वर, निशी निश्चय, रस्त्यावर, पद्धत, स्वस्त.
शिक्षक वृंद, त्याचप्रमाणे शालेय दक्षता कमिटी यांचे अध्यक्ष आणि मान्यवर यांना माझा नमस्कार. मगाशी मॅडमने आम्हाला सांगितलं की हा जो उपक्रम निपुण उपक्रम जो महाराष्ट्र शासनातर्फे जो चालू केला आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मुलं जी मागे राहिलेली मुलं आहेत त्यांचाही चांगला विकास व्हावा, त्यांचाही सगळ्या विषयामध्ये चांगली तयारी व्हावी आणि ते निपुण मुलांप्रमाणे तेही पुढे यावे. हा एक शासनाचा चांगला एक निर्णय आहे की निपुण कार्यक्रम त्यांनी चालू केला आणि तो मला वाटतं की जे खरोखर मागे.
पर्यवेक्षिका Bhave madam, Sawant madam, Bapat madam, Patil madam, सर्व पालक आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र, हा चावडी वाचन हा कार्यक्रम आताच नाहीये, तर दोन हजार तेवीस ते दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान सुद्धा चावडी वाचन हा कार्यक्रम होता. म्हणजे आपलं शासन किती प्रगत आहे हे आपल्याला याच्यावरून समजतं, कारण आपल्या विद्यार्थी आपल्या घरात जरी असला तरी त्याचं मूल्यमापन हे शासन करतं आणि याला जबाबदार सुद्धा आपणच आहोत. कारण मुलांना आपण नको त्या विषयावर जास्त भर दिला जातो. मी प्रत्येक आता पालक थोडेच आहेत तरी मी तुम्हाला सांगतो की एखादा पेपरचं कात्रण जरी असेल, जर तुम्ही चपाती भाजत असाल, जेवण करत असाल, म्हणजे चावडी वाचन या कार्यक्रमांतर्गत सांगतो की त्या मुलांना वाचायला द्या, किंवा एखादं पुस्तक गोष्टीचं असेल ते कंपल्सरी एक दिवसातून तरी वाचायला सांगा. मग ते अभ्यासाचं असू दे, गोष्टीचं असू दे, विनोदाचं असू दे, नाटकाचं असू दे, कुठलंही पुस्तक द्या, त्याच्यावर त्याचा वाचनावर भर पडेल.
तसं गणिताचंही आहे. तर सगळ्या विषयावर जर अभ्यास करायला गेलं तर त्या पद्धतीने केलं पाहिजे. प्रत्येक पालकांनी ही जबाबदारी, मान्य करतो शिक्षकांवर सुद्धा जबाबदारी आहे, पण आपण सुद्धा तेवढं तत्पर झालं पाहिजे की आपला विद्यार्थी हा कुठेही कमी पडता कामा नये. आता कांबळे सर म्हणाले की सर्व मुलांना सर्व गुण संपन्न नसतात, पण जर एखादा हिरा जर शेणात ठेवला तर तो चमकायचा तो चमकतोच. म्हणजे असंच की मुलात सुप्त गुण असतात पण ते आपल्याला दिसत नाही.
पांचाळ साहेब म्हणाले की पूर्वी चावडी वाचन होतं ते आपण करत होतो, परंतु शासनानं अधिकृतपणे दोन हजार एकवीस पासून आता भारत सरकारने सुरू केलं आणि ते महाराष्ट्रामध्ये पाच मार्च पासून हे आपल्याकडे सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे पहिली ते चौथी पर्यंत मुलं मराठी शाळेमध्ये असतातच, पण तिथे जर एखादा विद्यार्थी कच्चा जर तो आला तर पुढे तो पाचवीला, पाचवीतून सहावीत जाताना, कारण पहिला जो स्तर आहे तो पहिला स्तर पहिली ते पाचवी, त्यानंतर सहावी ते आठवी आणि नववी ते दहावी, आणि त्यामुळे तो पुढे तसाच जाऊ नये याच्यासाठी पुन्हा या ठिकाणी पाचवीच्या विद्यार्थ्यांना म्हणजे पहिली ते पाचवी अशा प्रकारचा हा जो स्तर आहे किंवा निपुण भारत हा कार्यक्रम जो आहे तो सुरू आहे. आता आमच्या पाले हायस्कूलला आलेले जे विद्यार्थी आहेत ते पाचवी पाचवी पासून आहे आणि म्हणून या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमामध्ये म्हणजे सहभागी करून घ्यायलाच पाहिजे. त्यांनी सांगितलेलं आहे की सहावी ते आठवी सुद्धा ऐच्छिक आहे आपल्याला. समजा जर एखादे विद्यार्थी तुम्हाला कच्चे वाटले तर तिथे देखील मेहनत जी आहे ती घ्यायची आहे. आणि त्या अंतर्गत आमच्याकडे आलेले पाचवीला इयत्ता पाचवीला सदुसष्ट विद्यार्थी आहेत. सगळीच मुलं, भरत कांबळे म्हणाले की सगळीच मुलं सारखी नाहीये आणि त्यामुळे थोडंफार मागे पुढे होतो आणि म्हणून ती मुलं कच्ची राहता कामा नये, त्यांना अभ्यास यायला पाहिजे याच्यासाठी सुरुवात केलेली आहे. मला आठवतं, माझ्या आजीची आठवण झाली. मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझी मी आजीच्या जवळ झोपायचो आणि माझी आजी दर दिवशी मला पुस्तक वाचायला सांगायची.